दिवाळी सिरीजमध्ये आज बघा आपला हा तिसरा प्रकार आहे खारी शंकरपाळी. शंकरपाळीला पदर बघा किती छान सुटलेले आहेत, लेअर्स किती मस्त आलेले आहेत ना. तर आज आपण ही रेसिपी बघणार आहोत. ती दिसायला जेवढी सुंदर दिसते ना तेवढी ती खायला अप्रतिम लागते. तर ही तुम्ही चहाबरोबर किंवा मधल्या वेळेमध्ये किंवा चटणीबरोबर, सॉसबरोबर हे मुलांना खूप आवडते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की या दिवाळीमध्ये ट्राय करा. दिवाळीमध्ये नाही तर हे असं आपण अधूनमधून पण करू शकतो. ही अशी रेसिपी आहे खारी शंकरपाळी. मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी छान असा हा पर्याय आहे रेसिपी. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चला पटकन वेळ न लावता लगेचच रेसिपी बघूया कशी केली आहे ती. तर इथे बघा मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. डायरेक्ट पॅकेटच मी ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये घेतलं होतं. तर अर्धा किलोमध्ये आपण हे चार मेजरमेंटचे कप असतात ना ते चार पूर्ण भरली जातात. हे बघा, तर ते मी तुम्हाला चार कप हे करून दाखवते. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि कोणता पण आपण मैदा घेऊ किंवा रवा घेऊ ना फराळ करायला तेव्हा हे नेहमी चाळूनच घ्यायचं. बघा एक कप झालेला आहे, आता दुसरा कप घेते आहे. दोन कप झालेले आहेत. आता पहिला हे दोन कप आपण चाळून घेऊया. हे बघा तिसरा कप झालेला आहे आता हा. आणि आता हे शेवटचं पीठ उरलेलं आहे मैदा, तो चौथा कप आहे. अर्धा किलोमध्ये बघा चार मेजरमेंटचे कप बसलेले आहेत. तुम्ही कोणती पण एक घरातली वाटी जी तुम्ही नेहमी वापरता ना ती तुम्ही सेट करून घ्या ह्याच्यामध्ये. आणि चारही कप बघा आपण चाळून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया, कारण खारी शंकरपाळी आहे तर मीठ तर पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये बघा ओवं घेते, ते हातावर चांगलं असं चुरून घ्यायचं, म्हणजे जे त्याचं ओव्याची चव आहे ना ती छान अशी पिठामध्ये उतरते. चांगला आता चमच्याने आपण मिक्स करून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये आपण पाव वाटी हे बघा मेजरमेंटचाच कप घेतलेला आहे, पाव वाटी तेल घेतलेला आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण घेऊ शकता. तर बघा अजून एक मी पाव वाटी घेतलेला आहे. चार वाटी पाव पाव वाटीचे बघा आपण मी दोन वाटी ह्याच्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे, म्हणजे अर्धा वाटी तेल ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही अर्धा वाटी तूप पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मी इथे मेजरमेंट बघा पाव किलोचं पण दिलेलं आहे आणि अर्धा किलोचं पण दिलेलं आहे. आता बघा व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम ते चोळून घ्यायचं आहे पीठ असं हाताला. हे बघा पूर्ण पिठाला ते तेल चांगलं असं लावायचं आहे आणि ते लागलं पाहिजे तेव्हाच ते खारी शंकरपाळी खूप चांगली होते. हे प्रोसेस आवर्जून करायची आहे. पिठाला चांगलं असं तेल लावून घ्यायचं आहे. मी इकडे तेल वापरलेलं आहे, तुम्ही तूप पण वापरू शकता. आणि दोन वाटी मैद्याला पिठाला तुम्ही पाव वाटी तेल वापरा. आता इथे आपण चार वाटी पीठ घेतलेला आहे मैदा, तर त्याला अर्धा वाटी आपण याला तेल वापरलेलं आहे. बघा तेल चांगलं पिठाला लागलेलं आहे, चांगली मूठ तयार होते आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ चांगलं आपण घट्टसर मळून घ्यायचं आहे. हे बघा थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि हे पाणी आपलं साधंच घेतलेलं आहे, गरम वगैरे पाणी घ्यायचं नाही पीठ मळायला. आणि थोडं थोडं पाणी ॲड करून चांगलं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून बघा चांगलं असं घट्टसर पीठ मी मळून घेतलेलं आहे. पातळ पीठ मळायचं नाही आहे, घट्ट पीठ चांगलं मळायचं आहे. पातळ पीठ तुम्ही मळलं ना की त्याला ॲडिशनल सुकं पीठ लावावं लागेल आणि तुम्ही घट्ट पीठ मळलं ना तर त्याला काहीच लावावं लागत नाही. चपाती आपण अशीच पोळी चांगली अशी लाटण्याने लाटू शकतो. तर पीठ बघा आपलं चांगलं असं भिजवून झालेलं आहे. पीठ बघा चांगलं भिजून झालेलं आहे. आता हे मी दोन ते तीन मिनटं असं झाकून ठेवते, तोपर्यंत एका साईडला तेल तापत ठेवते. दोन ते तीन मिनटं झालेली आहे बघा, तेल तापत ठेवलेलं आहे एका साईडला मंद आचेवर. आणि पीठ पण बघा आपलं चांगलं भिजलेलं आहे. पीठ बघा एकदम परफेक्ट झालेलं आहे, पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, एकदम असं चांगलं असं मीडियम मळून घेतलेलं आहे. आता त्यातला एक आपण छोटासा गोळा घेऊया आणि जशी आपण चपाती पोळी लाटतो ना तसंच सेम एकदम जेवढं पातळ होईल तेवढं लाटून घ्यायचं आहे.
जेवढी पातळ होईल ना तेवढी पोळी लाटून घ्यायची आहे आणि लाटताना त्याला पीठ तेल काहीच लावायचं नाही आहे. पोळी अशीच चांगली मस्त लाटली जाते आणि आपण त्याच्यामध्ये ओवा ॲड केलेला आहे तर किती छान दिसते बघा. त्याच्यावर तुम्ही जिरं पण भाजून ह्याच्यामध्ये टाकू शकता किंवा पाव पावडर टाकू शकता जिऱ्याची, त्याचा पण चव खूप छान लागते ह्याच्यामध्ये. तर पोळी बघा मी कशी एकदम जेवढी पातळ होईल ना तेवढी ती लाटून घ्यायची आहे. पोळी बघा पोलपाट भर मोठी अशी पातळ अशी लाटून घेतलेली आहे हे बघा. आता ह्याच्यावर आपण मी ते ह्याच्यावर लावायला तेल घेतलेलं आहे आणि मैदा घेतलेला आहे. हे बघा तेल घेतलेलं आहे थोडंसं आणि मैदा घेतलेला आहे वरून भुरभुरायला. तुम्ही मैद्याच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर पण घेऊ शकता आणि तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण घेऊ शकता. बघा चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं तेल टाकायचं आणि हाताने बघा पूर्ण असं व्यवस्थित सर्वीकडे पोळीला तेल असं व्यवस्थित असं लावून घ्यायचं. कंजूसपणा करायचा नाही ह्याच्यामध्ये, पूर्णपणे असं लावून घ्यायचं आहे आणि मैदा पण व्यवस्थित भुरभुरून घ्यायचा आहे त्याच्यावर. जसं बघा आता आपण करंजी करताना साठा लावतो ना तसंच हे लावून घ्यायचं आहे. आणि बघा आता मी दाखवल्याप्रमाणे असं फोल्ड करायचं आहे. ह्याच्याने लेअर्स खूप छान येतात, पदर त्याला खूप छान सुटतात. हे बघा परत तीच प्रोसेस करायची आहे, तेल लावायचं आहे आणि पीठ भुरभुरायचं आहे. हे असं तीन ते चार वेळा करायचं आहे. आता परत त्याला दोन्ही बाजूनी घडी करून घ्यायची आहे. हे बघा एक घडी मारली. आता परत त्याला तेल लावायचं आहे आणि पीठ भुरभुरायचं आहे मैदा. आता दुसऱ्या बाजूने पण त्याला फोल्ड मारायचा आहे हे बघा. आणि असं थोडंसं प्रेस करून ही पोळी आपल्याला परत एकदाची लाटून घ्यायची आहे. हे बघा त्याच आकारामध्ये लाटणं फिरवत ती फक्त अशी लांबट करायची आहे. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करा, म्हणजे रेसिपी जशी नी तशीच होते छान अशी. जास्त जोर लावून लाटायचं नाही, हलक्या हाताने लाटायचं आहे. आता बघा व्यवस्थित लाटून झालेली आहे. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम अशी ठेवायची आहे. आणि आता त्याला आपण कट करून घेऊया. आता तुम्हाला किती साईजची पाहिजे आहे शंकरपाळी, किती लहान, किती मोठी, किती जाड, किती पातळ पाहिजे ना, त्या हिशोबाने तुम्ही ते कट करा. आणि अर्धा अर्धा इंचाची ठेवायची, जास्त मोठी पण नाही, जास्त छोटी पण नाही ठेवायची साईजला. म्हणजे ती दिसायला पण सुंदर दिसते आणि खायला पण ती सविस्तर होते. तर बघा आता मी अर्धा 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 इंचामध्ये ते कटिंग करून घेतलेलं आहे. आता ते मला जास्त मोठे वाटतात आहे, लांब वाटतात आहे, म्हणून मी ते कटिंग करून घेते. कारण जेव्हा आपण तेलामध्ये सोडणार ना तर त्याचे असे ते पदर सुटले जातात, म्हणून मग ते मी अजून अर्ध करून घेते आहे त्याचं. बोटा इतपतच ठेवायची आहे शंकरपाळी. तुम्ही ह्याच्या डायमंड सेटमध्ये पण कट करू शकता किंवा स्क्वेअरमध्ये पण. बघा सर्व व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे. त्याचे लेयर्स बघा किती छान दिसत आहेत ना आत्ताच. जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो ना तेव्हा छान ते असे सुटले जातात लेयर मस्तपैकी. तर आता तेल पण गरम झालेलं आहे, तर चला आपण लगेचच ते तळून घेऊया. आणि तेल पण बघा जास्त असं कडकडीत नको आहे, असं नॉर्मल गरम पाहिजे आहे. हे बघा तुम्हाला मी एक पिठाचा गोळा टाकून दाखवते आहे. ते इतपतच तेल आपल्याला गरम पाहिजे आहे, जास्त कडकडीत तेल गरम करून घ्यायचं नाही आहे, कारण आपण शंकरपाळीला लेहर्स केले आहे ती आतपर्यंत तळली गेली पाहिजे, म्हणून थोडं तेलाचं टेम्परेचर कमीच ठेवायचं आहे. आणि हे शंकरपाळी तळताना ना लो फ्लेमवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर आता मी जेवढं एका पोळीचं लाटून ते कटिंग करून घेतलं आहे ना, मी सर्व ह्याच्यामध्ये सोडून घेते आहे. हे बघा शंकरपाळी बघा तेलामध्ये सोडल्यानंतर ना थोडी चमच्याने अशी हलवायची, म्हणजे त्याची चांगले असे लेअर सुटतात. गोड शंकरपाळी करतो तेव्हा बघून आपण ते हलवत नाही, पण जेव्हा ही खारी शंकरपाळी करतो ना तेव्हा फक्त जस्ट झाऱ्याने तेल असं थोडंसं ते हलवायचं, म्हणजे ते शंकरपाळीचे पदर ना ते स्वतःहून छान असे बघा सुटले जातात. आणि शंकरपाळीचा रंग असा जास्त डार्क करायचा नाही, थोडं असं गोल्डन कलरमध्येच काढायची श-, शंकरपाळी, कारण जेव्हा आपण शंकरपाळी तेलातून काढतो ना तेव्हा त्याचा रंग वेगळा असतो आणि जेव्हा ती पूर्णपणे, अ, थंड होते ना तेव्हा तिचा रंग वेगळा होतो. म्हणून जास्त कलर डार्क करू नका, गोल्डन कलर झाला ना की तेवढ्यामध्येच काढा. बिस्किट कलर चांगला येतो, हे बघा बिस्किट रंग येतो छान असा, तेव्हा मग काढून घ्यायचे आहे. मस्त शंकरपाळी तळून झालेली आहे. आता ही बघा ही मी काढून घेते आहे. रंग खूप सुंदर आलेला आहे बघा शंकरपाळीला. आणि शंकरपाळी करायला पण काही वेळ नाही लागत. एक तुम्ही पोळी लाटली, कापली आणि तेलामध्ये सोडली ना तो म्हणतो आपण दुसरी पोळी लाटून ती आपण कापून ठेवतो. रंग किती सुरेख आलेला आहे बघा, एकदम छान रंग आलेला आहे आणि त्याला पदर पण किती छान सुटलेले आहेत ना. हे तुम्ही मुलांना डब्यासाठी पण करून देऊ शकता मधल्या वेळेसाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला वगैरे पण हे चहाबरोबर खूप छान लागतं. तर आता तुम्हाला बघा मी दाखवल्याप्रमाणे सर्व जेवढं पीठ आहे तेवढं मी पटकन तळून घेते, करून घेते शंकरपाळी. हे बघा मस्त शंकरपाळी झालेली आहे. बघा आता हे शेवटचं राहिलेलं आहे, शेवटचं तुम्हाला दाखवले दाखवते आहे शंकरपाळी. बघा रंग किती सुंदर आलेला आहे. शंकरपाळी करायला काहीच वेळ नाही लागत, खारी शंकरपाळी फक्त तळायला वेळ वेळ लागतो. शंकरपाळी आपली मस्त तयार झालेली आहे बघा. अर्धा किलोमध्ये एवढी क्वांटिटी झालेली आहे शंकरपाळीची आणि त्याला पदर पण खूप छान सुटलेले आहेत आणि रंग पण खूपच छान आलेला आहे बघा शंकरपाळीला. तर ह्या दिवाळीला ही शंकरपाळी नक्की करून बघा, खूप खुसखुशीत होते. तुम्ही अशी बोटाने तरी तिला असे थोडं हे केलं ना तरी पण ती लगेचच हे बघा कॅमेरा थोडा खालच्या साईडला गेला होता, मला पण ते लक्षात नाही आलं. तर बघा, तरी पण ते तुम्हाला दिसतं आहे की ती खुसखुशीत झाली आहे ती शंकरपाळी. इथपर्यंत चॅनल बघत असाल माझा हा व्हिडिओ तर प्लीज लाईक करा. या दिवाळीला ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यावर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि कशी वाटली ते मला सांगा. Thank you.